महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी फॅन्टसी, दोन भाऊ एकत्र येणार, दोन सेना एक होणार. Uddhav Thackeray आणि राज ठाकरे यांच्या मनोमिलनाच्या चर्चांनी गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्रात एक वेगळंच भावनिक आणि राजकीय वातावरण निर्माण केलं होतं. नाशिकपासून मुंबईपर्यंत दोनही पक्षांचे कार्यकर्ते एकत्र येत होते, नेते सकारात्मक विधान करत होते आणि असं वाटत होतं की आगामी निवडणुकांमध्ये ठाकरे नावाचं एक मोठं वादळ एकत्र येणार. पण राजकारणात पण आणि परंतुला खूप महत्त्व असतं. एकीकडे ठाकरे बंधूंच्या युतीची ही वातावरण निर्मिती शिगेला पोहोचली असताना कार्यकर्ते आणि नेते या मनोमिलनाच्या आनंदात थोडे गाफील असताना राज्याच्या राजकारणातील चाणक्याने आपला डाव टाकला आहे. होय, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी अचानक वाट वाकडी करून थेट मनसे प्रमुख राज ठाकरे यांचीच भेट घेतली आहे. मुंबईतील हॉटेल ताज लँड्स एंडमध्ये आज बारा जून रोजी सकाळी झालेल्या या गुप्त भेटीने ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीला कायमचा ब्रेक लावला आहे का? Devendra Fadnavis यांनी हा गेम नेमका का आणि कसा फिरवला आणि या एका भेटीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणाची पुढची समीकरणं कशी बदलणार आहेत? आज आपण या हाय व्होल्टेज राजकीय भेटीचा, त्यातील प्रत्येक तपशिलाची आणि त्यामागील गेम प्लॅनची अत्यंत सखोल आणि निष्पक्ष आढावा घेऊया. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. आज सकाळी मुंबईच्या वांद्रे परिसरातील ताज लँड्स एंड या हॉटेलमध्ये राज ठाकरे पोहोचले आणि त्यानंतर अवघ्या वीस मिनिटात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा ताफाही तिथे दाखल झाला. सुरुवातीला हे दोनही नेते एकाच हॉटेलमध्ये एकत्र येणं हा निव्वळ योगायोग आहे का अशी चर्चा सुरू झाली, पण लवकरच ही शक्यता फेटाळली गेली, कारण मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या आजच्या अधिकृत नियोजित कार्यक्रमांच्या यादीत कुठेही ताज लँड एंड्स हॉटेलचा समावेश नव्हता. मग प्रश्न निर्माण होतो की राज ठाकरे या हॉटेलमध्ये आल्यानंतरच Devendra Fadnavis यांनी आपला ठरलेला मार्ग सोडून वाट वाकडी करून या ठिकाणी का पोहोचले? यावरून हे स्पष्ट होतं की ही भेट पूर्वनियोजित होती, पण ती अत्यंत गुप्त ठेवण्यात आली होती. या दोनही नेत्यांमध्ये जवळपास अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ चर्चा झाली आणि या भेटीचं ठिकाणही अत्यंत सूचक होतं. Uddhav Thackeray यांचं निवासस्थान असलेल्या मातोश्रीपासून जेमतेम साडेसहा किलोमीटर अंतरावर. हा केवळ योगायोग नव्हता, तर हा एक थेट राजकीय संदेश होता. ही भेट इतकी महत्त्वाची का आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला गेल्या काही दिवसातील राजकीय घडामोडी पाहाव्या लागतील. ठाकरे गट आणि मनसे यांच्यातील युतीसाठी अत्यंत सकारात्मक राजकीय वातावरण निर्माण झालं होतं. खुद्द आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांच्यासारख्या नेत्यांनी आम्ही साथ घातली आहे, आम्ही सकारात्मक आहोत अशी विधानं केली होती. जमिनीवर कार्यकर्ते एकत्र येत होते, त्यामुळं आगामी मुंबई महानगरपालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये हे दोनही भाऊ एकत्र येऊन मराठी मतांची एक मोठी ताकद उभी करतील आणि महायुतीसमोर एक तगडं आव्हान निर्माण करतील अशी दाट शक्यता निर्माण झाली होती. आणि इथेच Devendra Fadnavis यांच्या चाणक्य नीतीची एंट्री होते. गेल्या दहा वर्षांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणावर आपली पकड मजबूत ठेवणाऱ्या अत्यंत हुशार आणि चाणक्ष राजकारणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Devendra Fadnavis यांनी आगामी राजकारणाचे हे वारे अचूक ओळखले. त्यांनी ओळखलं की जर ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबई, ठाणे, नाशिक यासारख्या शहरी भागातील मतांचं गणित पूर्णपणे बदलू शकतं. आणि म्हणूनच ही संभाव्य युती प्रत्यक्षात येण्याआधीच त्यांनी मोक्याच्या क्षणी राज ठाकरे यांची भेट घेऊन या युतीला ब्रेक लावण्याचा किंवा तिला आपल्या बाजूने फिरवण्याचा प्रयत्न केला आहे, अशी जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. या हाय प्रोफाईल भेटीनंतर महाराष्ट्रातील विविध पक्षांच्या नेत्यांनी आपापल्या परीने प्रतिक्रिया दिल्या आहेत, ज्यातून या भेटीचे वेगवेगळे अर्थ समोर येतात. महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिंदे गटाने मात्र या भेटीचं स्वागत केलं आहे. मंत्री संजय शिरसाट म्हणाले, या भेटीला राजकीय अर्थ आहेत. राज ठाकरे एक प्रभावी नेते आहेत. आम्ही सुरुवातीपासूनच म्हणत होतो की राज ठाकरे महायुतीत सामील झाल्यास त्याचा खूप मोठा फायदा होईल. ठाकरे गटाने मात्र सावध प्रतिक्रिया दिली आहे. किशोरी पेडणेकर म्हणाल्या, या भेटीवर लगेच भाष्य करणं चुकीचं ठरेल. राज ठाकरेंनीच पहिली साद घातली होती आणि उद्धव साहेबांनीही सकारात्मक प्रतिसाद दिला होता. त्यामुळं आजच्या भेटीवर आम्ही लगेच काही बोलणार नाही. त्यांच्या बोलण्यातून एक प्रकारची नाराजी आणि वेट अँड वॉचची भूमिका दिसून येते. दुसरीकडे शिंदे गटाचे उदय सामंत यांनी तर या भेटीला एक पूर्णपणे वेगळाच अँगल दिला आहे. ते म्हणाले, ठाकरे गटाकडून राज ठाकरेंना काही अटी घालण्यात आल्या होत्या, जसं की त्यांनी Devendra Fadnavis, एकनाथ शिंदे किंवा अमित शहा यांना भेटायचं नाही. राज ठाकरे एक स्वाभिमानी नेते आहेत, त्यामुळं मी अशा अटी ऐकत नाही हे दाखवून देण्यासाठीच त्यांनी आजची ही भेट घेतली असावी. आता सर्वात मोठा प्रश्न हा आहे की या भेटीनंतर पुढे काय? चेंडू आता पूर्णपणे राज ठाकरे यांच्या कोर्टात आहे. त्यांच्यासमोर आता दोन पर्याय आहेत. एक, भावनिक साधेला प्रतिसाद देऊन काही अटी मान्य करून Uddhav Thackeray यांच्यासोबत जाणं, ज्यामुळं मराठी मतांची एकजूट होईल, किंवा दुसरा पर्याय म्हणजे Devendra Fadnavis यांच्या महायुतीत सामील होणं, जिथे त्यांना सत्तेत मोठा वाटा आणि एक स्थिर राजकीय व्यासपीठ मिळू शकतं. गेल्या काही काळात राज ठाकरे आणि Devendra Fadnavis यांच्यात एक चांगले राजकीय संबंध निर्माण झाले आहेत. त्यांच्या अनेक भेटीगाठी झाल्या आहेत. त्यामुळं राज ठाकरे महायुतीकडे झुकण्याची शक्यता अधिकच आहे, असं राजकीय विश्लेषकांना वाटतं. एकीकडे दोन भावांच्या मनोमिलनाची, ठाकरे ब्रँड एकत्र येण्याची एक मोठी राजकीय आणि भावनिक फॅन्टसी महाराष्ट्रातील जनता पाहत होती आणि दुसरीकडे Devendra Fadnavis यांनी अत्यंत अचूक टायमिंग साधून आणि गुप्तता पाळून या फॅन्टसीचा विचका करणारा एक डाव टाकला आहे. ताज हॉटेलमधील या अर्ध्या तासाच्या भेटीने महाराष्ट्राच्या राजकारणात पुढच्या अनेक दिवसांसाठी किंबहुना महिन्यांसाठी चर्चा आणि वादविवाद निर्माण केले आहेत.
Raj Thackeray आता कोणती भूमिका घेणार? ते भावनिक राजकारणाला महत्त्व देणार की सत्तेच्या व्यावहारिक राजकारणाला? या एका भेटीने ठाकरे बंधूंच्या युतीची शक्यता खरंच संपवली आहे का, की हा फक्त एक छोटासा ब्रेक आहे ज्यानंतर महाराष्ट्राचे राजकारण आणखी वेगळं, अनपेक्षित वळण घेईल? महाराष्ट्राच्या राजकारणातील या बुद्धिबळाच्या डावात पुढची निर्णायक चाल कोणाची असेल आणि कोण कोणाला शह देणार याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहील. तुम्हाला या सगळ्यात काय वाटतं? राज ठाकरेंनी भाजपसोबत जावं की शिवसेनेसोबत? तुमचं उत्तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर खूप महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत, त्याचे व्हिडिओ रोज आम्ही आपल्यासाठी बनवत असतो. त्यामुळं प्रत्येक अपडेट चुकवायची नसेल तर आताच खालील सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी थोडक्यातला फॉलो करायला विसरू नका.